HM GHATMATA NEWS.
खानापूरमध्ये चोरट्यांचा धुमाकूळ, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. खानापूर शहरात गुरुवार दिनांक 14 ऑगस्टच्या रात्री चोरट्यांनी दोन घरांवर डल्ला मारत लाख सव्वा लाखांचा मुद्देमाल लंपास केला. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून नागरिकांकडून पोलीस गस्त वाढवण्याची मागणी होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार भवानी गल्लीतील तानाजी नारायण जगताप हे व्यवसायानिमित्त मुंबईत स्थायिक असून शेजारी माळी गल्लीतील संजय लक्ष्मीकांत कुलकर्णी गुरुवारी मुलाच्या कार्यक्रमासाठी पुण्याला कुटुंबासह गेले होते. दोन्ही घरांना कुलूप असल्याची संधी साधून अज्ञात चोरट्यांनी आधी रेकी केली आणि नंतर काही सोन्याचे दागिने, चांदीची भांडी तसेच साठवलेली चिल्लर असा मिळून अंदाजे 1.25 लाखांचा ऐवज चोरून नेला. विशेष म्हणजे कुलकर्णी यांच्या घराचे मजबूत कुलूप न फोडता चोरट्यांनी गॅस कटरच्या साह्याने दाराची कडी कापून घरात प्रवेश केला. आणि महत्त्वाचं म्हणजे भवानी गल्ली व माळी गल्लीतील घरे एकमेकांना लागून असूनही अशा वर्दळीच्या भागात ही चोरी घडल्याने नागरिकांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. नगरपंचायत प्रशासनाने तात्काळ ठिकठिकाणी CCTV कॅमेरे बसवावेत आणि पोलिसांनी रात्रीच्या वेळी संशयास्पद हालचालींवर लक्ष ठेवावे, गस्ती वाढवाव्यात अशी मागणी केली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस करीत आहेत.
HM GHATMATA NEWS.